नमस्कार, जय महाराष्ट्र. ठाकरे यांची ताकद संपवण्यासाठी संपूर्ण राज्यातील आणि देशातील सत्ता ही त्यांच्या मागे लागली. त्यांचा पक्ष फोडला, सर्व झालं, आज ठाकरे संपतील अशी चर्चा रंगत असतानाच मध्येच एक ट्विस्ट आला, ज्या गोष्टीने शिंदेही आता अडचणीत सापडले आहेत. शिंदेने कधी कल्पनाही केली नव्हती, तीच गोष्ट आता घडताना दिसत आहे. नक्की घडलंय काय? आजचा दिवस मातोश्रीसाठी अतिशय महत्त्वाचा आणि महाराष्ट्रातील प्रत्येक शिवसैनिकांनी जसा दिवाळी साजरी करावी तसा आज जल्लोष मातोश्रीवरती करताना बघायला मिळतोय. नक्की घडलंय काय जाणून घेऊया. व्हिडिओ चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. मंडळी, राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येऊ देणार नाही यासाठी शिंदेंनी डावपेच आखले, मात्र यशस्वी होताना दिसत नाही. आज उद्धव ठाकरे यांचा पासष्टावा वाढदिवस आणि मातोश्री या ठिकाणी जल्लोष. तब्बल अठरा वर्षानंतर आणि मातोश्रीवरती नऊ वर्षानंतर उद्धव ठाकरेंची राज ठाकरेंनी घेतलेली भेट आजच्या दिवसभरातील अतिशय महत्त्वाची भेट मानली जाते. स्पेशली राज ठाकरेंनी आणलेला गुलाबाचा लाल गुलाबाचा बुके आणि उद्धव ठाकरेंसाठी दिलेल्या शुभेच्छा ह्या मनसैनिक आणि शिवसैनिकांसाठी अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्याचबरोबर ती शिंदे गटासाठी ही धोक्याची घंटा आहे. याचसाठी केला होता हट्टहास, याचसाठी केलं होतं सर्व काही असं बाळा नांदगावकर बोलले आणि शेवटी बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न पूर्ण आज होताना दिसत आहे. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले आणि मराठी माणसासाठी या ठिकाणी ऊर्जा स्रोत म्हणून ज्या ठाकरेंकडे पाहिलं जातं ते पुन्हा एकदा मराठी माणसासाठी या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. महाराष्ट्राच्या मनामध्ये जे आहे तेच मी करणार असं ठाकरेंनी वारंवार सांगितलं. राज ठाकरे आज मातोश्री या ठिकाणी आपली गाडी आणि ताफा घेऊन ज्या पद्धतीने गेले ती बघता या ठिकाणी यांची युती जवळपास निश्चित मानली जाते. येणारा काळ हा दोन्ही ठाकरेंसाठी अडचणीचा आहे आणि दोन्ही ठाकरेंनी एकत्र आल्यानंतर आता मात्र भाजप आणि शिंदे यांची चांगलीच डोकेदुखी वाढलेली आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.